Tell me what you're looking for. Yeah, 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 yeah. Do you love me? Do you love me? What do you know?
हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं पत्र्याच्या घरातलं सुट्टीला आल्यानंतर पहिल्या दिवसाचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता इथे ज्या दिवशी आम्ही आलो तर त्या दिवशी आम्ही दुपारनंतर आलो होतो आणि मग थोडीशी साफसफाई वगैरे केली. घरामध्ये धूळ भरपूर आली होती, कचरा वगैरे भरपूर झालेला, त्याच्यामुळे साफसफाई केली, ते काही शूट केलं नाही. तर दुसऱ्या दिवशी आम्ही शूट केलं आहे आणि मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की सात्विकची मॉर्निंग ही सकाळी चार साडेचार वाजल्यानंतर चालू होते. तर तो उठला आहे आणि आता इथे वाजले आहेत साडेपाच. साडेपाच वाजता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त लक्क उजळलं आहे आणि सूर्यसुद्धा दिसतोय. तर सूर्यदेवांना नमस्कार केला आणि घरच्या कामांना सुरुवात केली. काल घरातली साफसफाई केली होती तर प्लॅस्टिकच्या पिशव्या वगैरे बाहेर आणून टाकल्या होत्या, आता त्या व्यवस्थित ठेवते आणि आजूबाजूचा घराचा परिसर बघते. तर ह्या टायमाला आम्ही सहा ते सात महिन्यानंतर आमच्या घरी आलो आहे आणि इथे थोडीफार चोरीसुद्धा झाली. म्हणजे जे आमचं कुंपण केलं होतं बॅक साईडचे जे पोल होते दोन तीन, तर ते चोरी झालेत, तारा वगैरे तोडलेत, बॅक साईडने कुंपण पूर्णपणे तोडलेलं आहे. आता घरांची कामं वगैरे इकडे भरपूर चालू आहेत, वर्कर लोकं येतात त्याच्यामुळं झाली असेल. आणि आता सकाळची थोडीशी मी वॉकिंग करते कारण का क्लायमेट खूप मस्त आहे. तर थोडं म्हटलं घराच्या बाजूने चालून घेऊ आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा बघू. मस्त मोकळी हवा आहे, खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. तर मला खूप जण विचारत होते की हे तुमचं पत्र्याचं घर कुठे आहे, तर हे घर आमचं पुण्यामध्ये. आणि जर तुम्हाला माहिती असेल की कानिफनाथ मंदिर, त्या कानिफनाथांच्या पायथ्याजवळच आमचं घर आहे. दोन्ही साईडने मंदिर आहेत. एक ज्वालामुखीचं मंदिर ते समोर समोरून दिसतं, जवळ नाही आहे, थोडं लांब आहे पण दिसतं. आणि कानिफनाथांचं मंदिर तर खूप जवळ आहे, चालतसुद्धा जाऊ शकतो इतकं जवळ. आणि आता घराच्या बाजूचा परिसर पूर्णपणे बघितला आहे, थोडीशी वॉकिंगसुद्धा झाले. पाण्याची टाकी बघते, टाकी आम्ही जाताना भरून गेलो होतो कारण का भरून ठेवतो, खाली ठेवली तर कोणी नेऊ नये म्हणून. आणि आता घरामध्ये आले, पाणी गरम करायला ठेवलं आहे आंघोळीसाठी. खिडकी उघडले, खिडकीतून मस्त उजेडसुद्धा येतो. आणि आता हळूहळू ना एकदम कडक ऊन व्हायला लागलं आहे.
तर इथे किचन वगैरे साफ करून घेते. काल बेसिक साफसफाई केली, पूर्ण घराची साफसफाई अशी केली नाही, पण घर पूर्णपणे धुवून काढलं. आता भांडी वगैरे मला जितकी लागतील ना तितकीच मी साफ करून ठेवलेत, बाकी भांडी मला साफ करायची आहेत. तर आता इथेसुद्धा आम्ही ना जास्त दिवस नाही राहणार, नंतर येऊन राहणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी आम्हाला गावालासुद्धा निघायचं आहे. आता इथे मी सकाळचा नाश्ता करून घेते. तर सामान सगळं भरलं आहे, थोडं थोडं लागणारं राशन. तर भाजी वगैरे सगळे आणलेले आहे. आता सकाळच्या नाश्त्याला इथे कांदा पोहे बनवलेत आणि आता मी नाश्ता करून घेऊ. मी नाश्ता नाही करणार, रुद्राच्या पप्पांना देते, त्यांना सकाळ सकाळी लवकर लागतो त्याच्यामुळे त्यांना दिला आहे. आणि मी आंघोळी वगैरे करेल, त्याच्यानंतर मी माझा नाश्ता करेल रुद्रासोबत. आणि ते बाळ उठले तर त्याला थोडंसं सकाळचं मस्त कोवळवून देते. साडेसात वाजले तरी एकदम असं कडकडीत ऊन आलं आहे, पण म्हटलं थोडंसं द्यावं, कारण का पंजाबला अजून इतकं कडक ऊन पडत नाही आहे. आणि आता इथे माझी आंघोळी वगैरे झाले. खूप छान वाटतंय, पहिला दिवस आहे, मस्त वाटतंय, गावाला आल्यासारखं वाटतंय, गावचंच वातावरण इथे आहे. तर सगळेजण बोलत होते की हे तुमचं गाव आहे का, तर हे माझं गाव नाही आहे, माझं गाव रायगड आहे. हे आमची इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी आहे. आता इथे माझी आंघोळी झाल्यानंतर चहा बनवले, दूध वगैरे तर नाही आहे, कोरी चहा बनवून घेतले आणि घरातली कामं पटापट आवरून घेते, कारण का आज आम्हाला बाहेर थोडं जायचं आहे, उद्या गावाला जायचं आहे. तर थोडी आमची दोघींची तयारी करायची, म्हणजे हेअर कटिंग करायची आहे, म्हणून वानवडीमध्ये आम्ही जाणार आहोत. तर आता इथे कपडे वगैरे धुवून घेतले, कपडे वाळत टाकून घेते, घरातली थोडीफार कामं करून घेते. नाश्ता तर आमचा झालेला आहेच. आणि इथे हवासुद्धा इतक्या सकाळ सकाळी सुटले, छान वाटतंय, क्लायमेट एकदम मस्त आहे. खूप जण बोलत होते की गरमी जाणवेल मे महिन्यामध्ये जात आहे, तर गरमी अशी जाणवलीच नाही, थोडीशी दुपारची जाणवते, म्हणजे ज्यावेळेस ऊन पडतं ना कडक त्यावेळेस पत्रा गरम होतो आणि गरमी जाणवते, पण कूलर वगैरे असतो त्याच्यामुळे इतकं काही नाही. आणि नंतर दोनच्या नंतर तर हवा सुटतेच, दिवसाची सकाळची हवा असतेच. आणि आता आमची जाण्याची तयारी, तर छोटा सिलेंडर भरण्यासाठी घेऊन जाते मी. एक मोठा सिलेंडर लावलेला आहे, तो कधीही संपू शकतो, म्हणून इमर्जन्सी हा छोटा आम्ही भरून घेऊन येऊ. आणि पाण्याचा बाटला घेतला आहे, इथे एक रुपये लिटरने पाणी भेटतं एकदम मस्त. तर ते पिण्यासाठी पाणी आम्ही आणतो. आमच्या बोरचं पाणी आम्ही पित नाही, तर बोरचं पाणी कपडे वगैरे धुवायला, घरातली कामं करण्यासाठी आम्ही ते वापरतो. आता ते सुद्धा पाणी मी भरून निघाले, कारण का इथे लाईटीचा भरोसा नसतो, कधीही लाईट जाते, मग आल्यानंतर पाणी भेटलं पाहिजे, त्याच्यामुळे भरलं आहे. कारण का हे अजून गावठाण जागा आहे, म्हणजे ग्रामपंचायतीची, त्याच्यामुळे लाईटीचा काही भरोसा नसतो, लाईटी इथे जातातच जातात. आणि आता आम्ही आलो इथे वानवडीमध्ये. आम्ही आलो ना की वानवडीमध्ये येतोच, कारण का आमचा फ्लॅट इथे आहे. मग ती सुद्धा आम्ही चेकिंग करतो की टॅनेटने बाबा कसा फ्लॅट ठेवला आहे. सहा सात महिन्यानंतर आल्यानंतर आम्ही जातोच, थोडीफार कामंसुद्धा असतात.
आणि तिथे आम्ही राहिलो आहे, त्याच्यामुळे तिथल्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत, म्हणजे कुठलं दुकान कुठे आहे. तर आता आम्ही इथे पार्लरमध्ये आले. मी आधीपासून ह्याच पार्लरमध्ये येते. जेव्हा पंजाबला जायचं होतं त्यावेळेस मी हेअर कटिंग केलेली, त्याला वर्ष झालं, तर मी ते इथेच हेअर कटिंग करून गेलेली. आणि आता रुद्राचीसुद्धा हेअर कटिंग केली, इथे तुम्ही पाहू शकता. त्याचे केस वाढले होते आणि तिचे केस एकदम रफ आहेत, तर ते चांगले नव्हते दिसत. मी तुम्हाला म्हटलेच होते की मी पुण्याला गेल्यानंतर त्याची हेअर कटिंग करणार आहे. तर आता छान असे तिची हेअर कटिंग केले आणि माझी हेअर कटिंग करायला घेतले. तर माझे केस आता वाढलेत भरपूर, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत असेल. एक वर्षानंतर मी माझी हेअर कटिंग करायला घेते. पंजाबमध्ये तरी इतकं मला काही खास वाटलं नाही आणि माझंसुद्धा जाणं जास्त झालं नाही, कारण का बाळ पोटामध्ये राहिलं, त्याच्यानंतर त्याची डिलिव्हरी वगैरे, त्याच्यामुळे तिथलं पार्लर मला इतकं काही माहितीच नाही आहे. म्हणून म्हटलं की जिथे मी आधीपासून हेअर कटिंग करते तिथेच जाईल पुण्याला गेल्यानंतर. तर आता तिथेच आले आणि केस वाढले होते, मस्त वाढले होते, पण एकदम असे लांब सडक झाले होते आणि पातळ झाले होते आणि केसांना फाटेसुद्धा फुटलेले. तर केस आहे ना खालच्या साईडने एकदम डॅमेज झाले होते. तर ते डॅमेज झालेले केस काढल्यानंतरच आणखी केसांची वाढ होऊ शकते, म्हणून मग ते फाटे फुटलेले केस होते, त्याच्यामुळे हा मी लेअर कट केला आहे. तर तुम्ही सांगा मला कमेंट करून की माझ्या केसांचा लेअर कट कसा दिसतोय. मी हाच नेहमी करत असते, त्याच्यामुळे जितके फाटे असतात ना तितके निघून जातात आणि दिसायलासुद्धा बऱ्यापैकी हा कट दिसतो. हेच महत्त्वाचं काम होतं आमच्या दोघींचं, हेअर कटिंग करायचं, तर ते आता झालं आहे. आणि आम्ही आत्ता आलो आहे पोट पूजा करायला. तर इथे वानवडीमध्ये आम्ही राहायचो ना, तर आमचे खाण्याचे ठिकाणंसुद्धा ठरलेले आहेत. तर इथे डोसा, इडली म्हणजे साऊथ इंडियन जे काही खायचं असेल ना, तर ते खाण्यासाठी आम्ही इथे येतो. ह्या शॉपमध्ये खूप छान भेटतो, फ्रेश भेटतं आणि भरपूर गर्दीसुद्धा असते, बसायला जागा वगैरे छान आहे. तर आता आम्ही आलो इथे आणि इथे आमचा फ्लॅट आहे एकदम जवळ. कधी असं वाटलं की आम्ही इथे येऊन आधी खाऊन जायचो किंवा पार्सल घेऊन घरी जाऊन खायचो. आता इथे दुपारचा टाईम आहे, सकाळी आम्ही फक्त कांदा पोहे खाऊन आलो होतो आणि चहा घेऊन आलेलो. तर इथे एक थाली घेतली आणि एकशे वीस रुपयाला इथे ही थाली भेटते. साऊथ इंडियन पूर्ण रेसिपी, त्याच्यामध्ये भात, डाळ, रसम, बटाट्याची भाजी, गवारची भाजी आणि त्याच्यासोबतच आम्ही इडली घेतले. मेंदूवडा रुद्राला आवडतो, त्याच्यामुळे मेंदूवडा घेतला आहे आणि एक म्हैसूर मसाला ते घेतला आहे. तर आता इथे आम्ही जेवण करून घेतो. जेवण खूप छान आहे, टेस्टी आहे. जर कोणी वानवडीत असाल तर तुम्हाला नक्की माहितीच असेल. जेवण वगैरे केलं, गाडीचं थोडं काम होतं तर ते रुद्राच्या पप्पाने केलं आणि आम्ही फ्लॅट बघायला गेलो. तर तिथे माझी मैत्रीण आहे, फ्लॅट तर रेंटने दिला आहे, तो त्याच्या कामासाठी गेला होता, तो काही बघायला आम्हाला फ्लॅट भेटला नाही. पण तिथे माझी मैत्रीण आहे, तर तिच्या तिथे मी बसले, थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या, अर्धा तास पाऊण तास बसले असेल. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यावरती मस्त दुधाची चहा बनवली. सकाळी कोरी चहा बनवली होती, येताना सोबत दूध आणलं. मग आता आहे ते दुधाची चहा बनवली आणि पार्लेजी बिस्किट आणि त्याच्यासोबत खारी. तर चहा आम्ही आमच्या मंडपामध्ये म्हणजे घ Patryach घराच्या बाहेर बसून पितोय. मस्त रात्र झाले आता, इथे सात साडेसात वाजले असतील. तर रात्रीचं जेवण वगैरे काही नाही करणार, केली तर एखादी खिचडी करेल. आणि इथे तुम्ही पाहू शकता थोड्या वेळाने पाऊससुद्धा पुण्यामध्ये पडला. आम्ही आल्यापासून रोज संध्याकाळचा पाऊस इथे पडतोय, त्याच्यामुळे वातावरण एकदम थंड झालं आहे. तर हे होतं माझं पूर्ण दिवसाचं Patryach घरातलं रुटीन. आणि उद्या आम्ही गावी निघू. तर व्हिडिओ काही रेग्युलर येणार नाही आहेत, कारण का तिथे नेटवर्क नसतं, तर वाट बघू नका. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू वेळ भेटेल तेव्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.